महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शाखा क्रमांक 94चे प्रमुख उदय धुरी यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात 200हून अधिक नागरिकांनी रक्तदान केले.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने जास्तीत जास्त रक्तदान जेवढं होईल त्याचा आम्ही प्रयत्न सगळे मिळून, सगळ्यांची आमची ताकद लावून आम्ही करू. हा साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चांगला कार्यक्रम हा राबवला पुरा मुंबईत, पुरा महाराष्ट्रात.
साधारण किती जणांनी ब्लड इथे रक्तदान केलेलं आहे?
आम्ही 100ची नावं आमच्याकडे लिस्ट आहेत, त्या हिशोबाने आम्ही 100चा आकडा पार करू.
किती वर्षापासून आपण हे करत आहात?
हे आमचं पहिलं वर्ष आहे.
चे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. हे वर्ष आमचं पहिलंच वर्ष आहे आणि त्या निमित्ताने आम्ही रक्तदान शिबिराच्या निमित्ताने आम्ही असा संदेश देतो की हे एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा आम्ही कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तेव्हा आमच्या शाखा क्रमांक 94चे माननीय अध्यक्ष बाळा धुरी यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद.